पडलं आणि ते कुणाच्या पारड्यात पडलं, या सगळ्याची उत्तरं कदाचित आता पुढच्या काही मिनिटांमध्ये मिळणार आहेत आपल्याला. मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि आता जी माहिती आपल्या हाती येते त्यानुसार बॅलेट पेपरमध्ये आता जे पोस्टल मतदान आहे ते पोस्टल मतदान मोजायला सुद्धा सुरुवात झाल्याचं आपल्याला कळत आहे. संदीप खर्डेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत पुण्यातून. संदीपजी, बाले किल्ला वाचवण्याचं तुमच्या समोर एक मोठं आव्हान आहे. हे हा बाले किल्ला वाचवता वाचवता तुमची दमछाक किती झाली आहे बघितलेलं आहे, पण त्यात तुम्हाला यश येणार आहे का?
अजिबात दमछाक झालेली नाही.
हम्म
अवघ्या काही तासांनी हेमंत रासनेंचा गुलाल उधळला जाईल आणि भारतीय जनता पक्ष नवव्यांदा कसब्यामध्ये कमळ उमलवेल याचा मला खात्री आहे. मगाशी आपल्याकडनं बोलताना असं बोललं गेलं की या निवडणुकीमध्ये अमित शहांना उतरवावं लागलं तर बिलकुल नाही. त्या दिवशी जे पुण्यामध्ये एक शिवसृष्टीला आले होते आणि त्या दिवशी नेमकी महाशिवरात्र होती, मग अशा वेळेला पुण्यामध्ये शिवलिंगाचं दर्शन घ्यावं यासाठी ते ओंकारेश्वरला गेले होते. त्याचा निवडणुकीशी संबंध जोडणं सर्वथा गैर आहे. मगाशी रुपालीताई पाटील असं म्हणाल्या की भाजपला मोठे नेते उतरावे लागले. अहो, या वेळेला महाविकास आघाडीतर्फे तर राष्ट्रीय नेतृत्व शरद पवार असतील, चार चार मुख्यमंत्री या ठिकाणी प्रचाराला उतरले, त्याच्याकडे सगळे दुर्लक्ष करतायत. हे एक परसेप्शन क्रिएट केलं गेलं.
हम्म
फॉर्म भरायला पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, सुशील कुमार शिंदेपासून सगळे होते.
हम्म
प्रचार यंत्रणा राष्ट्रवादीनं हातात घेतली, काँग्रेसची प्रचार यंत्रणा राष्ट्रवादीने हातात घेतली. मात्र शेवटच्या तीन चार दिवसामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ज्या प्रकारची वक्तव्य केली ती वक्तव्य सुद्धा आमच्या पथ्यावर पडली आणि आमच्या
एक महत्वाची बातमी येते, मी तुम्हाला थांबवतोय, जरा येतो तुमच्याकडे. चिंचवडच्या पहिल्या फेरीचा निकाल आलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की पोस्टल जे मतदान आहे ते मतदान मोजलं जात आहे. चिंचवडकरांची पहिली पसंती ही जगतापांना सध्या तरी दिसते आहे. पहिलं जे पहिला कल जो हाती आला त्यानुसार चिंचवडमध्ये आता जी आकडेवारी आपल्या हाती यायला सुरुवात होईल, पण या सगळ्याबद्दल अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, थेट माहिती दिला. अजित, काय सांगतोय पहिला कल?
विलास, पोस्टल वोट जे आहे त्याला ते काउंट करायला सुरुवात केलेली आहे.
अजित पर्यंत माझा आवाज बहुतेक पोहोचत नाहीये, पण चिंचवडकरांचा आता पहिला कल हाती आलेला आहे.
त्याच्यामध्ये जी माहिती मिळाली आपल्याला,
त्यानुसार जगताप यांच्याकडे हा कल गेलेला कळतोय आणि नाना आणि त्याचबरोबर जगताप या सगळ्यांमध्ये ही लढाई आहे. थेट आपण जातोय, आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडले गेलेले आहेत आपले प्रतिनिधी. नेमका काय कल सांगतो अजित?
विलास, पोस्टल वोट जे आहे ते सुरुवातीला काउंट केले गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जी माहिती मिळते त्यानुसार अश्विनी जगताप यांनी अडचण
काही तांत्रिक कारणामुळे माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण आता पोस्टल जी मतं आहेत ती मतं
एमसीआरने काय चेक केलं नाही,
पोस्टल मतांची जी जो पहिला कल आहे तो चिंचवडमध्ये जगताप यांच्या बाजूने गेल्याचा दिसतोय आणि आता कसब्यामधून सुद्धा पोस्टल मतांचा कल पुढच्या काही क्षणामध्ये आपल्या हाती येईल. न्यूज एटीन लोकमतवर आपण जाणून घेतोय की या सगळ्या अतिशय अटीतटीच्या अशा निवडणुकीमध्ये पोस्टल कल जे आहेत चिंचवडमधले ते जगताप यांच्या बाजूने जात आहेत असं समजतंय. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आहेत, आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करूया. अजित, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, काय सांगतोय पहिला कल?
तो बोलतो ऑडिओ येत नाही. विलास, पोस्टल वोट जे आहे ते काउंट करण्यात सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जी माहिती मिळते सुरुवातीला त्यामध्ये अश्विनी जगताप यांना आघाडी मिळाल्याची माहिती मिळते. आता पोस्टल वोट नेमके किती पडलेले आहेत आणि त्यात नेमकी कोणाला जास्त मतं पडलेली आहेत हे अधिकृतपणे स्पष्ट होईल थोड्या वेळामध्ये. पण सुरुवातीचा कल जो आहे तो सुरुवातीपासून अश्विनी जगताप यांच्या पाठीशी दिसतोय. जे वोटर आहेत बाहेरचे देखील, म्हणजे पोस्टल वोट करतात, त्यांनी देखील अश्विनी जगताप यांना पसंती दिली आहे का हे पहिल्याच जो कल येतो त्यावरून दिसतंय. दुसरीकडे आपण पाहिलं तर काउंटिंग सेंटर आहे थेरगावमध्ये, इथे गावडे सभागृहामध्ये काउंटिंग सेंटर आहे. पूर्ण दोन्ही बाजूने रोड बंद केले गेलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर इथे पोलीस बंदोबस्त लावला गेलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर या chinchwad निवडणुकीमध्ये एकूण अठ्ठावीस उमेदवार उभे आहेत. भाजपकडून अश्विनी जगताप आहेत, महाविकास आघाडीकडून नाना काटे आहेत आणि अपक्ष उमेदवार जे आहेत ते राहुल कलाटे आहेत. राहुल कलाटे ही जे व्यक्तिमत्व आहे यांनी या देखील निवडणूक लढवलेली आहे. काही मतांच्या फरकानेच लक्ष्मण जगताप आणि त्यांच्यामध्ये काटेकी टक्कर झाली होती, पण शेवटी लक्ष्मण जगताप यांचा त्या ठिकाणी विजय झाला होता. पण त्यांचं निधन झाल्यामुळे आता त्यांच्या पत्नींना तिकीट देण्यात आलेलं आहे. जर पाहिलं तर या चौकामध्ये जो थेरगाव चौक आहे त्या चौकामध्ये अश्विनी जगताप जे आहेत त्यांच्या विजयाचे बॅनर देखील लागलेले आहेत. यावरून इथल्या भाजपच्या कार्यकर्ते पदाधिकारी जे आहेत त्यांच्यामध्ये किती विश्वास आहे की अश्विनी जगताप याच आमदार म्हणून निवडून येतील. त्याचबरोबर आपण जर पाहिलं या निवडणुकीचा प्रचार जो आहे हा सुरुवातीपासूनच भावनिक होता. उपमुख्यमंत्री असतील फडणवीस हे हे जेव्हा या ठिकाणी आले होते त्यांना देखील अश्रू त्यांना देखील अश्रू अनावर झाले होते आणि त्यानंतर अश्विनी जगताप या देखील दोन वेळा प्रचार जो प्रचार होता त्या दरम्यान रडल्या होत्या. त्यामुळे कुठेतरी एक सहानुभूती लक्ष्मण जगताप यांच्याबद्दलची होती. त्यामुळे आता अश्विनी जगताप यांना किती मतं पडत आहेत, नाना काटे असतील किंवा राहुल कलाटे.